नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात शिवसेनेच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. शिवसेनेच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त लोणावळ्यातील जगप्रसिद्ध लायन्स पॉईंट व शिवलिंग पॉईंट येथे सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. लायन्स पॉईंट व शिवलिंग पॉईंट येथे स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. प्लास्टिक कचरा गोळा करण्यात आला. या परिसरात वड, पिंपळ, बदाम, पळस आदी वृक्ष लावून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या उपक्रमात पुणे जिल्हा संघटक माजी जिल्हा प्रमुख मच्छिंद्र खराडे, माजी उपसरपंच श्यामबाबू वाल्मिकी, माजी विभाग प्रमुख आणि सुनील इंगुळकर, मनोज सावंत, युवा सेनेचे अजय ढम, सतीश गोंते, तेजस खराडे, योगेश जाधव, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते सनी साळुंके, भीमा शिंगाडे, सुनील कदम, इंदर चोबेजी, पांडुरंग आखाडे, योगेश येवले, दत्ता साळुंके आदी जण उपस्थित होते.
मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी 1966 साली शिवसेनेचा मुहूर्तमेढ करण्यात आली आणि शिवसेनेचा हा आजचा स्थापना दिवस. शिवसेनेच्या वतीने सालाबादप्रमाणे या ठिकाणी जगात प्रसिद्ध असलेल्या लायन्स पॉइंट या परिसराची नेहमी अतिशय प्रामुख्याने इथे सफाई करणं, स्वच्छता अभियान राबवणं, वृक्षारोपण करणं आणि हा लायन्स पॉइंट जगामध्ये प्रसिद्ध असल्यामुळे आणि महाराष्ट्राच्या एक शिरपेचामध्ये वन खात्याच्या माध्यमातून त्याचं सुशोभीकरण करावं असा मानस शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे, पर्यावरण मंत्री माननीय आदित्यजी ठाकरे यांनी ग्लास स्काय वॉक प्रकल्प या ठिकाणी साकारण्यासाठी एक ठराव या ठिकाणी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये केला आणि त्या ठरावाची आता सध्या अंमलबजावणी चालू आहे. या जागेची पाहणी चालू आहे. या जागेचं परीक्षण करण्याचं सध्या कामकाज चालू आहे आणि हे झाल्यानंतर पर्यटकांचा या लोणावळा शहरातील या पॉईंटचे जास्त ओढा असतो. हा ओढा पाहता या ठिकाणचं वृक्ष संवर्धन राखलं गेलं पाहिजे. पर्यटकांनी पर्यटनाच्या दृष्टीने पर्यटन करत असताना पर्यावरणाची काळजी घेतली पाहिजे. पर्यावरणाची काळजी घेत असताना स्वच्छता राखली पाहिजे. प्लास्टिकचा उपयोग आणि दुरुपयोग या दोन्ही गोष्टी प्रामुख्याने सांभाळल्या पाहिजे. त्या नको त्या गोष्टी, पर्यावरणाची हानी होणाऱ्या गोष्टी टाळल्या पाहिजे. वाहतूक कोंडीच्या दृष्टीने पोलीस ज्या उपाययोजना या ठिकाणी शहरामध्ये करत असतात त्या सर्व उपाययोजनांना सहकार्य केलं पाहिजे. आणि पर्यटकांची संख्या वाढत असताना पर्यटनाच्या दृष्टीने पर्यटकांना आणि स्थानिक नागरिकांना त्रास होणार नाही या सर्व गोष्टीची खबरदारी होणाऱ्या या पर्यटनाच्या प्रवासात पर्यटकांनी घ्यावा. अशा प्रकारचा एक चांगला संदेश पर्यटकांमध्ये आणि स्थानिक नागरिकांमध्ये जाईल याची काळजी पर्यटकांनी घेतली पाहिजे. शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या अनुषंगाने सर्वांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. ज्या शिवसैनिकांनी या शिवसेनेच्या वर्धापनामध्ये कठीण काळामध्ये शिवसेनेबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर राहून या पक्षाचा एक चांगला पक्षात्मक पक्ष वाढीसाठी प्रयत्न केले, त्या सर्वांचे आभार, त्या सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि ज्यांनी आपली शिवसेना वाढीसाठी काम काढलं आहे त्यांची आठवण निश्चितपणाने होऊन त्यांना या ठिकाणी आठवणीला उजाळा देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी केलं जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मावळ वार्ताशी जोडण्यासाठी आपण मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.